अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण दत्त महाराजांची सगळ्यात उच्च कोटीची सेवा ती म्हणजे गुरुचरित्र पारायण कसं करावं. तर बघा, एकवीस जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेनिमित्त आपल्याला गुरुचरित्र पारायण कधी करायचं आहे, कसं करायचं आहे, नियम अटी संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, प्रत्येक माहिती ही खूप महत्त्वाची आहे. व्हिडिओ संपूर्ण बघितला तर तुमच्या मनामध्ये कोणताही प्रश्न उरणार नाही. तर आपल्याला गुरुचरित्र पारायणाची सुरुवात कधीपासून करायची आहे, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हा येतो. बघा, चौदा तारखेपासून आपल्याला सुरुवात करायची आहे. चौदापासून तुम्ही जर सुरुवात केली तर वीस तारखेपर्यंत तुमचे सात दिवस पूर्ण होतात आणि एकविसाव्या दिवशी तुमचा आठवा दिवस येतो आणि आठव्या दिवशी आपल्याला या पारायणाची सांगता करायची असते, म्हणजे उद्यापन करायचं असतं. बघा, बरेच जण गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन हे सातव्या दिवशीच करतात. जर तुम्हाला सातव्या दिवशी उद्यापन करायचं असेल तुम्ही पंधरा तारखेपासून सुरुवात करा. पण बघा, या पारायणाचं उद्यापन हे आठव्या दिवशी करायचं असतं, जेणेकरून आपल्याकडनं संपूर्ण सात दिवस नियम व्यवस्थित पाळले जातात आणि आठव्या दिवशी आपल्याला उद्यापन करायचं असतं म्हणून. आणि या ग्रंथात पण असं दिलेलं आहे की या पारायणाची सांगता ही आपल्याला आठव्या दिवशी करायची असते, म्हणून सांगितलं की चौदा तारखेपासून तुम्हाला सुरुवात करायची आहे आणि एकवीस तारखेला तुम्हाला उद्यापन करायचं आहे. तर बघा, चौदा तारखेला रविवार आहे, त्याच्या आदल्या दिवशी म्हणजे शनिवारी तेरा तारखेला तुम्हाला एक गाय आणि चार कुत्र्यांना छोट्या छोट्या चाणक्या करून खाऊ घालायचे असतात. छोटे छोटे नैवेद्य, तुम्ही चपातीचा नैवेद्य करून खाऊ घालू शकता किंवा भाकरी करून खाऊ घालू शकता. तर आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला रविवारपासून या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर हे पारायण तुम्ही कोणत्या वेळेत वाचू शकता? गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्ही पहाटे तीन वाजल्यापासून दुपारी चार वाजेपर्यंत वाचू शकता. परंतु दुपारी बारा ते साडेबारामध्ये आपण कोणतीही सेवा करत नाही, कारण या काळात हा काळ आपल्या दत्त महाराजांचा भिक्षेचा काळ असतो. म्हणजे लक्षात घ्या, पहाटे तीन वाजल्यापासून दुपारी चारपर्यंतच तुम्हाला या ग्रंथाचं पारायण पूर्ण करायचं असतं. सात दिवसाचं हे पारायण आपल्याला करायचं आहे. प्रत्येक दिवशीचे अध्याय ठरलेले असतात, त्या दिवशी तेच अध्याय आपल्याला वाचायचे असतात. ते मी तुम्हाला पुढे सांगेलच. आधी पारायण कसं करायचं ते ऐकून घ्या. त्यानंतर बघा, रविवारी म्हणजे चौदा तारखेला तुम्हाला सकाळी पारायणाची पूजा मांडणी करून हे पारायणाला सुरुवात करायची आहे. आता पूजा मांडणी कशी करायची? पूजा मांडणी करताना सगळ्यात फार काही अवघड पूजा मांडणी नाही आहे. आपल्या दत्त महाराजांचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल किंवा स्वामींची मूर्ती असेल, फोटो असेल, तो तुम्हाला चौरंगावर किंवा पाटावर ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच्या उजव्या बाजूला, फोटोच्या उजव्या बाजूला तुम्हाला कलश मांडायचा आहे. त्यानंतर दिवा लावायचा आहे डाव्या साईडला, फोटोच्या डाव्या साईडला दिवा लावायचा आहे. आणि दिवा शक्यतो शक्य होत असेल तर सात दिवस अखंड लावण्याचा प्रयत्न करा, नसेल शक्य तर काहीच हरकत नाही. त्यानंतर जपमाळ तुम्हाला ठेवायची आहे.
त्यानंतर ग्रंथ, आपला गुरुचरित्र हा ग्रंथ तुम्हाला सेपरेट पाटावर ब्लाऊज पीसमध्ये झाकून ठेवायचा असतो. जेव्हा आपण हा ग्रंथ वाचतो फक्त तेव्हाच हा ग्रंथ उघडायचा, बाकी इतर वेळेस वाचून झाल्यावर पण पुन्हा तुम्हाला हा ग्रंथ झाकून ठेवायचा असतो, लक्षात घ्या. तर अशी एकदम साध्या सोप्या पण तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. स्वामींसाठी तुम्ही फळ, एखादं फळ तुम्ही ठेवू शकता. फळ अवेलेबल नसेल तुम्ही खडी साखरेचा किंवा साखरेचा नैवेद्य वाटीमध्ये ठेवू शकता. त्यानंतर त्यांच्यासाठी लोटाभर पाणी तुम्ही पूजा मांडणीमध्ये ठेवू शकता. तर अगदी अशी साध्या सोप्या पण तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे आणि ही पूजा मांडणी तुम्हाला सात दिवस ठेवायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असा येतो की ताई सात दिवस मग फोटो पुसला चालेल का, स्वामींची मूर्ती पुसली तर चालेल का? तर अवश्य तुम्ही पुसू शकता, काहीच हरकत नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला पूजा मांडणी करायची आहे. त्यानंतर बघा, संकल्प करून तुमची इच्छा महाराजांना सांगायची आहे आणि तुम्हाला पारायणाला सुरुवात करायची आहे. पारायणाला तुम्ही जेव्हा सुरुवात करता ना तेव्हा सगळ्यात आधी तुम्हाला गणपती बाप्पाचं स्मरण करायचं असतं आणि त्यासाठी तुम्हाला गणपती अथर्वशीर्ष वाचायचं आहे. गणपती अथर्वशीर्ष तुम्हाला म्हणायचं असतं, जे तुम्हाला पा आपला गुरुचरित्र ग्रंथ आहे ना त्याच्या त्यामध्ये पण दिलेला आहे पहिल्या पानावर गणपती अथर्वशीर्ष. त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राची एक माळ करायची असते. त्यानंतर गायत्री मंत्राची एक माळ तुम्हाला करायची असते आणि त्यानंतर तुम्हाला श्री स्वामी स्तवन ह्या सेवा तुम्हाला करायच्या असतात पारायण कर पारायण वाचण्याच्या अगोदर. आणि या सगळ्या सेवा गुरुचरित्र ग्रंथामध्ये पण दिलेल्या आहेत, त्यामुळे काळजी करू नका आणि फार काही घाबरण्याची गरज नाही. आणि या चारही सेवा रोज करायच्या का वाचण्याच्या अगोदर? तर हो, रोजही तुम्हाला या चारही सेवा वाचण्याच्या अगोदर करायच्या आहेत. तर त्यानंतर बघा, वाचायला सुरुवात करायची आणि रोज हा ग्रंथ वाचायला तुम्हाला किमान दोन ते अडीच तास लागतात. प्रत्येक दिवशीचे अध्याय हे वेगळे आहेत, काही दिवशी जास्त अध्याय आहेत, काही दिवसांचे कमी आहेत, त्यामुळे वेळ कमी अधिक लागू शकतो, पण साधारण दोन ते अडीच तास रोज तुम्हाला लागतात, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता बघा, या पारायणाचे नियम कोणते आहेत? तर सगळ्यात महत्त्वाचा नियम, आता एवढी मोठी दत्त महाराजांची उच्च कोटी सेवा, त्यामुळे याचे नियम पण तेवढेच कडक आहेत. आणि लक्षात घ्या, जेव्हा सेवा दांडगी असते, त्याचे नियम जेव्हा आपण पुरेपूर पाळून ती सेवा करतो ना, तेव्हा त्याचं फळ हे खूप पटीने जास्त आपल्याला मिळत असतं आणि तेव्हाच त्याचं फळ मिळतं जेव्हा आपण पुरेपूर नियम पाळतो. लक्षात घ्या, गुरुचरित्र हा ग्रंथ साधासुद्धा नाही आहे, तो दैवी शक्तीने भरलेला ग्रंथ आहे आणि आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करणारा असा हा ग्रंथ आहे. गुरुचरित्र हा पाचवा वेद सुद्धा मानला जातो, तुम्हाला माहीत असेलच. आणि गुरुचरित्र ग्रंथाची ताकद काय असते आता बऱ्याच जणांना माहीत झालेलं आहे, पण तरीही सांगते, गुरुचरित्र हा ग्रंथ जिथे कुठे आहे तिथे कधीही वाईट शक्ती येऊ शकत नाही. जे कोणी भक्त गुरुचरित्राचं पारायण दर महिन्याला करतात ना, त्याला त्यांना याचा अनुभव आहे. त्यांच्या घरामध्ये कधी वास्तुदोष राहत नाही, कुठलाही दोष त्यांच्या कुंडलिकेत किंवा त्यांच्या घरामध्ये राहत नाही. त्यांच्यावर दत्त महाराजांची कृपा ही भरभरून असते. म्हणून सांगितलं की हा ग्रंथ खूप पवित्र आहे आणि त्याची पवित्रता राखणं पण आपल्याला तितकंच महत्त्वाचं आहे. तर याचे नियम कोणते आहेत? सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे असा की ब्रह्मचर्याचं सातही दिवस कडकडीत पालन करायचं आहे. दुसरा नियम असा आहे की तुम्हाला हे पारायण तुमच्या घरामध्ये सुरू असताना तुम्हाला कोणत्याही प्रकारचा मांसाहार तुमच्या घरामध्ये आणायचा नाहीये किंवा करायचा सुद्धा नाही. पारायण जो करत आहे त्याने तर अजिबात करायचा पण नाही, पण तुमच्या घरात पण येणार नाही याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. तिसरा नियम असा आहे की हे पारायण सुरू असताना तुम्हाला कोणत्याही अंतविधीस जायचं नाही. म्हणजे कोणाचंही दहावं असेल किंवा तेरावं असेल किंवा कोणत्याही कुठेही तुम्हाला अंतविधीस जायचं नाही हे पारायण सुरू असताना. त्यानंतर चौथा नियम असा आहे की तुम्हाला हे पारायण सुरू असताना सोफ्यावर, गादीवर, पलंगावर बसायचं नाही. तुम्हाला खाली बसायचं आहे, चटई अंथरून किंवा खालीच तुम्हाला झोपायचं आहे. चटई अंथरून किंवा सतरंजी अंथरून तुम्ही खाली झोपू शकता, तुम्ही अंगावर घेऊ शकता. थंडी म्हणजे पावसाळा आहे, तुम्ही अंगावर सुद्धा घेऊ शकता, परंतु तुम्हाला कोणताही बेडचा, गादीचा तुम्हाला वापर करायचा नाही. हे सात दिवस तुम्हाला कडकडीत हे नियम पाळायचे आहे, लक्षात घ्या. आणि एक असं समजा की या सात दिवसात त्यांना आपल्याला आपल्या सुखाचा त्याग करायचा असतो आणि जेव्हा आपण एखाद्या गोष्टीचा त्याग करून आपण सेवा करतो ना, तेव्हा त्या सेवेचा फळ आपल्याला खूप जास्त मिळत असतं. म्हणून हे जे काही नियम आहेत ना ते आपल्याला पाळायचेच असतात. आणि असं म्हणू नका की ताई हा नियम नाही पाळला तर चालेल का, अजिबात नाही. बघा, हा ग्रंथ खूप पवित्र आहे, ही खूप उच्च कोटीची सेवा आहे दत्त महाराजांची. जर त्याचं फळ तुम्हाला मिळावं असं वाटत असेल, तुम्हाला हे जे काही नियम आहे तुम्हाला पाळावेच लागतील. त्यानंतर बघा, पारायण चालू असताना रोज सकाळ संध्याकाळ आरती नैवेद्य दाखवून आरती करायची आहे. आता या दरम्यान काय खावं काय नाही, जो पारायण करत आहे त्यांनी काय खावं काय नाही, तर या दरम्यान तुम्हाला कांदा लसूण भात तुम्हाला खायचा नाही. याने काय होतं, आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते, पित्त होऊ शकतं. आपल्याला मग पारायण काळामध्ये आपण जेव्हा पारायण वाचतो तेव्हा आपल्याला ढेकर येऊ शकतात आणि या गोष्टी होऊ नयेत म्हणून आपल्याला हे जे काही पदार्थ आहेत, कांदा लसूण किंवा भात, हे आपल्याला खायचे नाही आहेत. त्याचबरोबर कुठलेही आंबट पदार्थ जेणेकरून तुम्हाला पित्त होईल, जसं की ताक वगैरे तुम्ही खाऊ, जर तुम्हाला होत नसेल पित्त तुम्ही खाऊ शकता दही ताक, पण जर तुम्हाला होत असेल पित्ताचा त्रास तुम्हाला होत असेल तुम्ही खाण्याचा टाळा. त्यानंतर बघा, तुम्ही डाळी खाऊ शकत नाही, कोणत्याही प्रकारची डाळ तुम्हाला खायची नाही. आता तुम्ही काय खाऊ शकता ते बघा, तुम्ही बटाटा, त्यानंतर भेंडी खाऊ शकता, गिलके दोडके कोबी खाऊ शकता. म्हणजे हे जे काही भाज्या आहेत त्या तुम्ही अदलून बदलून साती दिवस खाऊ शकता. बघा, पहिल्या दिवशी जर तुम्ही चपाती खाल्ली तर साती दिवस तुम्हाला चपातीच खायची आहे. जर पहिल्या दिवशी तुम्ही भाकरी खाल्ली ज्वारीची किंवा बाजरीची, तर सातही दिवस तुम्हाला ज्वारीची किंवा भाक बाजरीची भाकरी जी कोणती तुम्ही खाणार असाल ती तुम्हाला खायची आहे. म्हणजे तुम्हाला एक धान्यच घ्यायचं असतं सातही दिवस. फक्त भाज्या ज्या काही तुम्हाला मी सांगितल्या त्या तुम्ही आदलून बदलून खाऊ शकता. आता तुम्हाला समजलंच असेल की आपल्याला काय खायचं आहे काय नाही. फक्त कोणत्याही प्रकारची डाळी, भात आणि कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य आहे, लक्षात घ्या. त्यानंतरचा नियम म्हणजे असा आहे की तुम्हाला परान्न घ्यायचं नाही आहे. परान्न म्हणजे काय की दुसऱ्यांच्या घरचं अन्न, हा एक सगळ्यात मोठा नियम आहे, तो तुम्हाला पाळायचा आहे. त्यानंतर बघा, कोणतंही काळ्या कलरचं वस्त्र हे पारायण सुरू असताना सातही दिवस आठही दिवस तुम्हाला घालायचं नाहीये, लक्षात घ्या. आणि काळं वस्त्र घालून तुम्हाला हा ग्रंथ वाचायचा नाहीच आहे, पण इतर वेळेस पण तुम्हाला काळं वस्त्र घालायचं नाहीये. हे पारायण करताना साडी घालावी का, साडीच घालून हे पारायण करावं का, तर असं अजिबात नाहीये. जर तुम्हाला शक्य असेल साडी घालून पारायण करणं, तुम्ही साडी घालून करू शकता, पण जर नसेल शक्य तुम्ही ड्रेस घालून पण पारायण करू शकता. फक्त डोक्यावर ओढणी असली पाहिजे, लक्षात घ्या. त्यानंतर पुरुषांनी चामड्याचा बेल्ट किंवा जे काही वस्तू असतात चामड्याच्या, चामड्याची चप्पल वगैरे या तुम्हाला या पारायण काळामध्ये वापरायच्या नाहीयेत. ही खूप मोठी गोष्ट आहे, ती तुम्हाला पाळायची आहे. तर बघा, हे सगळे नियम तुम्हाला पाळायचे आहेत आणि हे पारायण तुम्हाला करायचं आहे. या पारायणाचं उद्यापन एकवीस तारखेला कसं करायचं, किती नैवेद्य दाखवायचे, काय करायचं, ही सगळी माहिती मी तुम्हाला नंतरच्या व्हिडिओमध्ये सेपरेट सांगेल की या पारायणाचं उद्यापन कसं करायचं. आजच्या व्हिडिओमध्ये फक्त हे पारायण कसं करायचं, केव्हापासून सुरुवात करायची, कोणते नियम अटी आहेत हे तुम्हाला मी सांगितलं आहे. आणि त्यानंतर त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं आहे ते म्हणजे रोज रात्री झोपताना, हे पारायण सुरू झाल्यावर रोज रात्री झोपताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे जी कोणीही विसरू नका. आणि ते स्तोत्र का वाचावं ते पण तुम्हाला मी सांगते, जेणेकरून बघा आपल्याकडनं दिवसभरात काही चुका होतात आणि त्या चुकाची एक क्षमा याचना म्हणून आपल्याकडनं आपल्या न कळत आपल्याकडनं काही चुका घडतात, त्यासाठी हे क्षमा याचना म्हणून हे एक स्तोत्र आहे, विष्णू सहस्त्रनाम स्तोत्र. ते तुम्हाला रोज रात्री झोपण्यापूर्वी पठण करायचं आहे आणि मग झोपायचं आहे. झोपताना नेहमी डाव्या कुशीवर झोपायचं, जेणेकरून दत्त महाराज आपल्याला काही ना काही संकेत देत असतात या पारायणाच्या दरम्यान. जर तुमची जर तुमचं पारायण हे मनापासून पूर्ण श्रद्धेने असेल ना, दत्त महाराज तुम्हाला साक्षात दर्शन देतील या पारायण काळामध्ये. इतका हा प्रभावी ग्रंथ आहे. दत्त महाराज तुम्हाला काही ना काही संकेत देतील. तुमचं तुम्ही ज्या इच्छेसाठी तुम्ही हे पारायण करत आहात ना, त्या इच्छेसाठी तुम्हाला दत्त महाराज काही ना काही संकेत देतील. आणि या पारायण काळामध्ये बघा, कधीही कोणाविषयी वाईट विचार करू नका, कोणालाही वाईट बोलू नका. बघा, कोणी तुम्हाला कितीही तोंडावर वाईट बोलू द्या, कोणी तुम्हाला कितीही नावे ठेवू द्या, काहीही बोलू द्या, शिव्या शाप देऊ द्या, पण तुम्हाला या पारायण काळामध्ये खूप शांत राहायचं आहे.
लक्षात घ्या. आणि तुम्हाला त्याला प्रत्युत्तर करायचं नाही आहे, म्हणजे जसं की तुम्ही शिव्याशाप देणं, तुम्ही त्याच्याविषयी वाईट बोलणं, कारण की मग आपण एवढा मोठा ग्रंथ हा वाचत असतो आणि जर आपण दुसऱ्याला शिव्याशाप दिले, कोणाला वाईट बोललो ना, तर आपल्याला या पारायणाचं पुरेपूर फळ मिळत नाही, लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला ही गोष्ट कटाक्षाने टाळायची आहे. आपले कर्म आपल्याला या पारायण काळामध्ये चांगले ठेवायचे आहेत. कोणाविषयी निंदा, मस्करी, थट्टा करू नका. या पारायण काळातच नाही, पण जेव्हाही बघा आपण रोज स्वामींची नित्यसेवा पण करतो. मी तुम्हाला नेहमी सांगते, कधीही स्वामी सेवेत आल्यावर हा एक नियम आपला पाळायलाच पाहिजे आपण, की कधी आपण कोणाविषयी वाईट बोलणं, कोणाची निंदा करणं, थट्टा करणं, मस्करी करणं या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहेत, लक्षात घ्या. कारण महाराजांची आपली ती शिकवण नाही आहे. बरेच जण ह्या गोष्टी पाळत नाहीत, मग त्यांना अनुभव येत नाही त्यांच्या सेवेचे आणि मग त्यांना असं वाटतं की आम्ही खूप सेवा करतो पण आम्हाला अनुभव काय येत. तर ही एक गोष्ट आहे तुम्हाला पाळायची आहे आणि तुम्हाला हे पारायण करायचं आहे. आता मी तुम्हाला सांगते की या ग्रंथामध्ये रोज आपल्याला किती अध्याय कोणत्या दिवशी वाचायचे असतात. या ग्रंथामध्ये तुम्हाला दिलेलं आहे की कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे असतात, पण तरीही मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी एकदा सांगते की तुम्हाला कोणत्या दिवशी किती अध्याय वाचायचे असतात. बघा, पहिला दिवस तुम्हाला एक ते नऊ अध्याय वाचायचे आहेत, दुसरा दिवस तुम्हाला दहा ते एकवीस अध्याय वाचायचे आहेत, तिसरा दिवस तुम्हाला बावीस ते एकोणतीस अध्याय वाचायचे आहेत, चौथा दिवस तुम्हाला तीस ते पस्तीस अध्याय वाचायचे आहेत, पाचवा दिवस तुम्हाला छत्तीस ते अडतीस अध्याय वाचायचे आहेत, सहावा दिवस तुम्हाला एकोणचाळीस ते त्रेचाळीस अध्याय वाचायचे आहेत, सातवा दिवस तुम्हाला चौवेचाळीस ते त्रेपन्न अध्याय वाचायचे आहेत. त्रेपन्न अध्यायांचा हा ग्रंथ आहे आणि तुम्हाला अशा पद्धतीने सात दिवसात तुम्हाला हे त्रेपन्न अध्याय वाचायचे असतात, लक्षात घ्या. तर सगळ्यांना ही माहिती समजली असेल, तुमच्या मनात कोणताही डाऊट नसेल I hope. आणि बघा, महिलांनी शक्यतो मा-, आपला मासिक धर्म कधी आहे ते तारीख बघून तुम्ही पारायणाला बसा, जेणेकरून तुम्हाला या पारायण काळात कोणताही अडथळा येणार नाही. जर तुम्हाला आत्ता पारायण करणं शक्य नसेल ना, तुम्ही आता श्रावण महिना पण येणार आहे, तुम्ही श्रावण महिन्यात पारायण करू शकता, काहीच हरकत नाही. आणि गुरुचरित्र पारायण करणं ज्यांना शक्य नाही त्यांनी, त्यांनी संक्षिप्त श्री गुरुचरित्र पारायणसुद्धा करू शकता, त्याबद्दल लवकरच व्हिडिओ येईल. पण बघा, ज्यांना हे नियम पाळणं शक्य आहे, ज्यांना हे पारायण करणं शक्य आहे त्यांनीच हे पारायण करावं, हे मी आवर्जून सांगेल. जर तुम्हाला या पारायण काळामध्ये सूतक आलं तर या हे पारायण तुम्हाला तसंच मध्ये सोडता येणार नाही, तुम्हाला ते दुसऱ्यांकडनं वाचून घ्यावं लागणार आहे. तुम्हाला सगळं तुमच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले असतील. अजूनही तुम्हाला काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, ही एक खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर झालेली सेवा मी स्वयंचरणी रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.